खासदार AT पाटलांचं तिकीट कापल्याचा दोष पक्षाचा नाही तर जिल्ह्यावरून माहिती पुरवणाऱ्या जिल्हाध्यक्षांचा आहे, असा सरळ सरळ आरोप करत माजी आमदार डॉक्टर BS Patil यांनी या शोकसभेचे आक्रोश सभेत रूपांतर व्हायला पाहिजे असे परखड प्रतिपादन केले. Jalgaon लोकसभा मतदारसंघात भाजपा खासदार AT Patil यांचे तिकीट कापल्याने खासदार AT Patil यांनी बोलावलेल्या पारोळा येथील नाराज भाजपा कार्यकर्त्यांच्या जाहीर मेळाव्यात ते बोलत होते. मराठा असल्याच्या स्वाभिमान पूर्णतेने निर्णय घ्या असाही दृढ सल्ला त्यांनी यावेळी खासदार AT पाटलांना दिला. बघूया त्यांच्या भाषणातून ते काय म्हटलेत.
मान्यवर मंडळी, इतके सक्षम मंडळी व्यासपीठावर उपलब्ध आहे की व्यासपीठ पडते की काय याची मला भीती वाटायला लागलेली आहे. आणि या ठिकाणी नानांचे समर्थक जमलेले सर्व मतदारसंघातील सर्व आदरणीय बंधूंनो आणि भगिनींनो, बऱ्याच वेळेपासून मी बघतोय की नानांची सभा असं वातावरण चाललंय की एक जशा जणू काही एक प्रकारची शोकसभा चालली आहे. अरे या शोकसभेचं रूपांतर आक्रोश सभामध्ये झालं पाहिजे. कशासाठी रडतायत? प्रत्येक कार्यकर्ता उठतो, नानांचं तिकीट का बरं कापलं गेलं, नानांचं तिकीट का बरं केलं का? त्या लोकांना माहिती कशासाठी कापलं गेलं? का कोणी हिंमत करत नाही नानांचं तिकीट का कापलं गेलं? इथे पक्षाचा दोष नाही, पक्ष नेत्यांचा दोष नाही, पक्ष नेत्यांना खालून जी माहिती पुरवली जाते त्याचा हा दोष आहे. गेल्या 2 वर्षापासून नानांचं सर्व प्रकारचं चांगलं काम चालू होतं. कुठल्या प्रकारच्या एकाही कार्यकर्त्याची, कोणाही नेत्याची नानाबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार नसताना आमच्या अंमळनेरातून एक आवाज उठतो की मला आता खासदार व्हायचं आहे. आम्ही त्यांना प्रश्न विचारला, अरे आपला खासदार तर आहे ना, आणखी कशासाठी आम्हाला खासदार व्हायचं आहे? नाही, आमचा प्रयत्न चालू आहे. हे षडयंत्र आता सुरू झालेलं नाही आहे, हे 2 वर्षापासून चाललेलं आहे. आणि याला कारणीभूत भारतीय जनता पार्टीचा सध्याचा जिल्हाध्यक्ष आहे. मी 30 वर्षापासून 1989 पासून या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. प्रत्येक वेळा पक्षाची पद्धत होती, जेव्हा निवडणूक लागते लोकांना जाहिरात दिली जाते की कोणाकोणाला निवडणुकीसाठी उभे राहायचे, त्यांनी यादी द्या. यादी दिल्यानंतर त्या ठिकाणी मुलाखत घेतली जाते. दिल्लीहून किंवा मुंबईहून निरीक्षक येतो, सर्व कार्यकर्त्यांचे मत लक्षात घेतले जातात. पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, सर्वांची मतं लक्षात घेतल्यानंतर केंद्रीय पार्लमेंट किंवा राज्याचं मंत्रिमंडळ निर्णय घेते की हा आपला उमेदवार.
मला आठवतं की मी ज्यावेळेला धुळ्याहून अमळनेरला आलो त्यावेळेला सुभाष अण्णा चौधरी आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. पण प्रमोद महाजनला वाटत होतं की अण्णा तुमच्याऐवजी मी BS पाटला तिकीट द्यायचा माझा विचार आहे. पण प्रमोद महाजनांनी सुभाष अण्णांना बोलवलं, सुभाष अण्णांना पटवलं की तुम्ही सर्वोत्कृष्ट कार्यकर्ते आहात, पण परिस्थिती अशी अशी आहे, आपल्याला त्यांना तिकीट देण्याची गरज आहे. सुभाष अण्णा खुश झाले, मान दिला गेला. म्हटलं का इथे एटी नानाला विचारलं का कोणी तुमचं तिकीट कापायचं आहे असं कुणाला तरी एटी नानाला का विचारलं का? एका शब्दाने कुठल्याही प्रकारची त्यांना कल्पना दिली गेलेली नाही. ते स्वतः आम्ही नाना म्हणत होतो, नाना कुछ तो भी दाल में काला है. नाना म्हणायचे डॉक्टर चिंता करू नका, 99% आपलंच आहे. अरे अगदी त्या तिकीट डिक्लेअर होण्याच्या रात्रीपर्यंत सुद्धा नाना होते म्हणत होते की तिकीट आपलंच आहे. मग असं काय झालं? साधी गोष्ट आहे की या ठिकाणी कोण कोण उमेदवार, समजा एटी नानाही उमेदवार असते तरी उमेदवार असताना एटी नानाची सुद्धा मुलाखत घेणे, त्यांचं सुद्धा नाव घेणे, इतर कोण इच्छुक आहे यांचं नाव घेणे हे जिल्हाध्यक्षाचं काम असतं आणि तशी यादी जिल्ह्याच्या संमतीने वर पाठवायची असते. अशा प्रकारचं कुठलंही काम झालं नाही. फक्त माझी बायको आणि मग नावाला तिच्यासाठी हात चाला म्हणून मग करण पवार, दोन नाव फक्त वर पाठवली गेली. लोकांना असं वाटलं, पार्लमेंट निर्णय करणाऱ्या लोकांना वाटतं की Jalgaon जिल्ह्यामध्ये कोणी उत्सुक नाही तिकीट घेण्यासाठी, एटी नाना सुद्धा उत्सुक नाही. माझी काय माहिती दिली गेली की फक्त तेवढंच. तुम्ही मला एक गोष्ट सांगा की असं ज्या उमेदवाराला आता तिकीट दिलं आहे त्या उमेदवारामध्ये आपला तो आमच्या अंमळनेरची म्हणून आम्हाला हिस्ट्री सर्व माहीत आहे. जिल्हा परिषद सदस्य झाली, ठीक आहे. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष झाली, ठीक आहे. पक्षामध्ये महिला अध्यक्ष झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर आमदार झाली, ठीक आहे. हे सर्व कोणाच्या कृपेने झालं? अरे रात्रंदिवस त्या नाथाभाऊ म्हणायचे की नवरा माझा पाय चेपतो आणि बायको माझी माथा चेपते. त्या माणसाने सर्व काही दिलं, सर्व काही दिलं आणि त्याच माणसाला जेव्हा त्याला उतरती कडा लागली त्या उतरती कडा त्याला सोडून दिलं आणि मग त्या गिरीश महाजन यांच्या पाया छापा लागून गेला. ज्या माणसाने एवढे उपकार केले त्याला एका झटक्यासारखी सरकून ताबडतोब असं कोणतं करतो तो या बाईमध्ये आहे की सर्व एक पद एकाच गुहेमध्ये घुसतात, एकाच गुहेमध्ये. काय असं करतो तो आहे? आमच्या अंबनेच्या लोकांनी सांगावं कुठलं असं कर्तृत्व आहे की सर्व येतं. अरे 5 वर्षापासून तुम आमदार आहात, गावागावामध्ये 5-10 हेमस लावल्याशिवाय दुसरं कुठलंही काम नाही. आमदार महाराष्ट्राच्या इकडचे तिकडचे कामं विकले जातात.
ते आहे ना मागच्या दाराने ना, ते कोणाच्या कृपेने आहे? सर्वच काही मिळालं, आता फक्त माझी खासदारकी बाकी आहे. मग खासदारकी मिळालं तर मला आता मंत्रिमंडळ बाकी आहे, मंत्रिमंडळ झालं तर मला पंतप्रधान होण्याचं बाकी आहे. कशामुळे चालू आहे? जो जिल्हाध्यक्ष तो पण या दोन्ही नेत्यांमध्ये भानगडी लावायच्या. नाथा भाऊ, अहो गिरीश महाजन असा करा ना बरं, तुम्ही ध्यान ठेवा बरं, अहो तुझ्या त्याला असं बोलू, गिरीश भाऊ नाथा भाऊ असा बरं तुझ्या त्याला असं. या दोन्ही नेत्यांच्या एकमेकाच्या भानगडीवरून याने स्वतःचं पितळ पांढरे करून घेतलं आणि पद मिळवून घेतला. दुसऱ्यांदा जिल्हाध्यक्ष झाला. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मी पण 2000 मध्ये 2003 मध्ये मी जिल्हाध्यक्ष होतो, त्यावेळेला तर मी आमदार सुद्धा होतो. पण आम्ही गावागावामध्ये अशी गटबाजी सुरू केली नाही, कार्यकर्त्यामध्ये भेदभाव केले नाही, ज्या जुन्या कार्यकर्त्यांना कधी बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला नाही, आपल्या भोवती आपली ललोपंची करण्याचे फक्त असे छचोऱ्या पोरांना जमा करण्याचा प्रयत्न केला नाही. अशी ही परिस्थिती आज Jalgaon च्या जिल्ह्यामध्ये आहे. आज एवढा आक्रोश काय, एवढा आक्रोश आहे की एवढं एक नजर लागण्यासारखी भारतीय जनता पार्टीचे नाथाभाऊ गिरीश महाजन या पार्टीला भव्यता निर्माण करून दिलं. जे आज ही Jalgaon जिल्ह्यामध्ये, Jalgaon जिल्हा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदुस्थानामध्ये एक भारतीय जनता पार्टीचा उत्कृष्ट जिल्हा म्हणून मानला जातो. त्याला एक कीड कोणी लावली? कोणी लावली ही कीड? स्वतःच्या स्वार्थासाठी. किती किती कथा तुम्हाला सांगायची, आमच्या आंबणे लोकांच्या एवढ्या कथा आहेत तर तुम्ही ऐकाल तर करा. एक एक तहसीलदार, एक एक मामलेदार बदली करायची, 10-15 लाख रुपये घेऊन टाकायचे. आमच्या काशी मंडळाच्या मास्तरांना मास्तरांच्या अप्रुव्हलसाठी त्यांच्याकडून लाखो रुपये जमा करायचे. अरे एवढंच नाही, कार्यकर्ते सोडले नाहीत, पदाधिकारी सोडले नाहीत, अधिकारी सोडले नाहीत, वाडूवाले, मटकेवाले, गांजीवाले हे सर्व सोडले नाहीत. म्हणतो काय, मैं हूँ डॉन, ते मैं हूँ डॉन गाणं लागलं का असा नाचतो ना रे, मैं हूँ डॉन किसने मेरे को पहचाना, मैं हूँ डॉन. अंबानीच्या कृषी उत्पन्न समितीच्या जो बसतात आजूबाजूला, अरे तुमको मालूम नहीं मैं ठंडा हरामी हूँ, एक एक को देख लेता हूँ. अशा प्रकारची भाषा कोणाच्या जोरावर? स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर ही भाषा आहे. अरे आज सर्व आलेला माज आहे आणि या माणसाने अख्खा Jalgaon जिल्हा आज असा उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. नानाच्या बद्दल मी फार म्हणणार नाही, अनेक लोकांनी खूप गोष्टी नानाबद्दल सांगितल्या. नानाचं एवढं काही असून सुद्धा नाना मागचं जे तिकीट कापलं गेलं हे अशा प्रकारची चुकीची माहिती आज नेत्यांना दिली गेली. आणि मग आता माझ्या बायकोशिवाय कोणी पर्याय Jalgaon जिल्ह्यामध्ये उरलेला नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण करण्यात आली आहे. हे कारण आहे. काय सर्व लपवतात, काही कळत नाही, काय कळत नाही, काय कळत नाही. अरे सर्व उघड उघड आहे, कळत काही नाही. 2 वर्षापासून चाललेलं षडयंत्र होतो. आणि म्हणून प्रत्येक माणूस काय म्हणतो, जाऊ द्या बुवा, पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही, नेत्यांविरुद्ध बोलायचं नाही, आणि मग आपलं काय चुकलं ज्याचं त्याचं नशीब. अरे काही कोणी नशीब बदल नाही, काही लोक असे असतात जे स्वतःचं नशीब घडवतात. आणि मग कोणी बोलायचं नाही, कोणी बोलायचं नाही, मग शेवटी कोणी बोलायचं तरी कोणी.
आवाज तरी कुठे कुठला, तुम्ही जर असं कोणी बोलणार नाही, हे अशाच प्रकारचं राहणार. नाना, आज तुम्हाला चॅलेंज आहे. एवढा मोठा ह्या मॉब जमलेला आहे आणि हा मॉब जमलो तर नाना शांत बसून गेलं की हे सर्व बस, काय फायदा होणार याचा? एक गोष्ट आपल्याला सर्वांना माहित आहे की मोदीची चहा नानाच्या दुधाशिवाय गोड लागणार नाही. मोदींची चहा जर गोड करायची असेल तर नानाच्या आणि पारोड्याच्या दुधाची खरोखर त्या ठिकाणी गरज आहे. आणि ज्या मला कळत होते की सर्व प्रकारचे प्रयत्न झाले, नानाचं ते काही तिकीट कापलं जाण्याची इच्छा व्यक्त केली जात नाही, तेव्हा वाटेल त्या हीन प्रकारचे या ठिकाणी षडयंत्र रचले गेले. अरे विरोधी पक्ष नेते, आपला अजून उमेदवार या ठिकाणी गुलाबराव देवकर, तो माणूस सुद्धा म्हणतो अरे अरे हे काही राजकारण करण्याची पद्धत नाही, करा ना, सरळ सरळ राजकारण करतात. पण अशा प्रकारचं कुणाचं चारित्र्य हनन करायचं, कुणाच्या प्रकारचा त्याची बदनामी करायची आणि मग आपल्याला कसं तिकीट मिळेल याची व्यवस्था करायची, असं घाणेरड्या राजकारणाला या आपल्या यातून आपल्याला या ठिकाणी फाटा देणं गरजेचं आहे. आज जर आपण सर्व अशा प्रकारचे शांत बसून गेलो आणि जे चाललंय त्यामुळे सहन करत गेलो तर उद्या उठून आणखी जास्तीत जास्त आज या राजकारणाच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त सहन करावं लागणार आहे आणि त्यामुळे कोणी निवडून गेल्यानंतर मग कुरकुर करायची गरज होणार नाही. महाभारतामध्ये वाक्य आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भाजपा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां संभवामि युगे युगे. आज प्रत्येक कार्यकर्त्याला अशी श्रीकृष्णाची भूमिका केली पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याने हा अन्याय दूर केला पाहिजे. आपण चापल्या गेलो होतो नंतर तसं ते एक वाक्य एका सिनेमाच्या गाण्यामध्ये, रामचंद्र कहे गए सीता से ऐसा जमाना आएगा आणि हंस दाना चबाएगा और कौवा मोती खाएगा. अशी परिस्थिती तुम्ही सर्वजण सहन करणार आहात. हे सर्व आपल्याला हे करायचं आहे. नाना, आपल्याला माहित आहे की आपल्याला देशाला आज मोदींची गरज आहे. मोदींनी या देशाचं चित्र बदललेलं आहे आणि मोदींची गरज असल्यामुळे समजा आज पक्षाने एवढ्या जनतेचा आवाज ऐकला नाही तरी माझा नानांना आमची विनंती आहे की जाहीर करा की मी अपक्ष उभा राहीन, पण शेवटी मोदींचाच राहील, शेवटी आमचा पाठिंबा मोदींचाच राहील. मला माहित आहे की चैनसुख संपत्ती संचेती मलकापूरचे माझ्यावाला त्यांना तिकीट दिलं गेलं नव्हतं. जुना संघाचा माणूस, राजकारणाच्या गडबडून तिकीट दिलं नाही तरी तो म्हणला, प्रमोदजी मला तिकीट जरी नाही दिलं पण मी भारतीय जनता पार्टीचा आमदार राहणार आहे, अपक्ष जरी असलो तरी. तीच भूमिका आज नानांनी घ्यायची गरज आहे.
जरी तिकीट मिळालं नाही, आपला आक्रोश जर कोणी ऐकला नाही तरी मी भारतीय जनता पार्टीचा यापुढे मोदीलाच मी माझा सपोर्ट करेन. आणि या ठिकाणी आपल्याला कुठल्याही आपल्या नेत्यांना दोष द्यायचा नाही, आपल्या पक्ष कार्यकर्त्यांना दोष द्यायचा नाही, दोष त्याला दिला पाहिजे की या ठिकाणी स्वतःच्या स्वार्थासाठी ज्यांनी आज अख्ख्या लोकांची ही दिशाभूल केलेली आहे, संपूर्ण दिशाभूल, हे सर्व लोकांना पटवून द्यायची गरज आहे. आणि नानांना आता आपल्याला ऐकायचं आहे की नाना काय भूमिका घेत आहेत. नाना भूमिका ही घेतली गेलीच पाहिजे. नाना जर आपण गुपचूप बसून गेले तर मी म्हणेल की शिवाजी महाराजानंतर आणि संभाजी महाराजानंतर मराठ्यांचा स्वाभिमानच संपला.